शेतकरी मित्रो, तुम्हाला माहितीच आहे, दरवर्षी मी मल्टीप्लायरसाठी आपल्या कंपनीत येतच असतो. तर आज 18 ऑगस्ट आहे. आज पण मी आलो आहे मल्टीप्लायरमध्ये. तुम्ही बघू शकता, पाठीमागं आमचा KVD फॅमिलीचा लोगो आहे. तर इथं येणं माझ्यासाठी पंढरीला जाण्यासारखं आहे. आणि आज तुम्ही बघू शकता, मी माझ्या कंपनीच्या प्रायमेसेसमध्ये आलेलो आहे. माझ्यासोबत माझ्या टीमला घेऊन आलो आहे. माझं विजन क्लिअर आहे. दरवर्षीप्रमाणे मी काही ना काही गोष्टी अपडेट करत असतो, पण मी माझ्या टीमला घेऊन आलो आहे. आणि हे सगळं तुम्हाला दाखवण्याच्या पाठीमागे उद्देश आहे की जी तुम्ही औषधं किंवा खतं वापरता, तर तुम्ही अशा किती कंपन्या बघितल्यात की जिथं मॅन्युफॅक्चरिंग होते, तिथंपर्यंत तुम्ही कधी पोचलाय का? कधीच पोचला नाही. आज तुमच्या बांधावरती येणारी लोक आहेत, त्यांच्याकडे तुम्ही औषध घेतात ना, त्यांचा शेंडा ना बुडका तुम्हाला माहिती आहे. हा फक्त एकच विचार करून मी हा व्हिडिओ थांबवतोय की आम्ही ते काम करतो जे आम्हाला मुळापासून माहिती आहे. लाईक करा. 7387335217 यूट्यूब चॅनल आहे, सर्च करा तुम्ही. आणि काय माहिती लागली, मल्टीप्लायर लागेल, घरपोच देतो. धन्यवाद.